गोट्या गित्तेचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. गोटू गित्ते या इन्स्टाग्राम आयडीवरून वाल्मिक कराडला देवमाणूस म्हणत सदैव सोबत अण्णा माझा विठ्ठल असं टायटल देत हा व्हिडिओ अपलोड करण्यात आलाय. त्यानंतर हाच व्हिडिओ शेअर करत अनेकांनी धक्कादायक दावे केलेत. वाल्मिक कराडला अटक करून बीडला आणलं त्यावेळेस हा gotya gitte पोलिसांच्या बाजूला असल्याचा दावा गजाभाऊ या एक्स हँडलवरून केलाय. कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेत म्हणत गोट्या गित्तेच्या गुन्ह्यांची यादीच गजाभाऊ हँडलवरून जाहीर करून टाकली आहे. gotya gitte वाल्मिक कराडचा उजवा हात आहे. दहा वर्षापासून पुण्यासह महाराष्ट्रात बंदुका विकतोय. घरफोडीसह देवस्थानांमध्ये चोरी, दरोडे, जीवे मारण्याच्या धमक्या, खून असे अनेक गुन्हे दाखल असूनही हा एका आठवड्यात जामिनावर बाहेर येतो असा दावा गजाभाऊ हँडलवरून करण्यात आलाय. हेच ट्विट शेअर करत जितेंद्र आव्हाड यांनी याच गोट्या गित्तेनं वाल्मिकनं सांगितल्याप्रमाणे बापू आंधळेला गोळी मारल्याचा खळबळजनक दावा केलाय. सोहम जाधव या एक्स हँडलवरूनही gotya gitte वाल्मिक कराडच्या ताफ्यासोबत कोर्टात जातो, पोलिसांसाठी ही लाजिरवाणी बाब असल्याचं म्हणत टीका केली आहे. आदित्य गित्ते हा त्याचा भाऊ निर्विवाद गुन्हेगारी जगाचा राजा म्हणून व्हिडिओ शेअर करतो. बीडची ही अवस्था बिहारपेक्षा वाईट असल्याचं म्हणत सोहम जाधव या एक्स हँडलवरून चिंता व्यक्त केली आहे. आता हे व्हिडिओ खरंच कुणाचे आहेत? व्हिडिओ दिसणारा व्यक्ती गोट्या गित्तेच आहे का? gotya gitte खरंच वाल्मिक कराडचा खास माणूस आहे का? आणि असेल तर तपास करून वाल्मिक कराडनंतर गोट्या गित्तेलाही पोलीस बेड्या ठोकतील का, ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Mumbai Tak.